हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. संडे सकाळची वेळ आहे आणि हा व्हिडिओ जो तुम्हाला येत आहे तो आमच्या दीदीच्या साखरपुड्याच्या आधीचा व्हिडिओ आहे. तर साखरपुड्याची शॉपिंग वगैरे करताना चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
या सगळ्यांनी मस्तपैकी पावसामध्ये गरमागरम चहा प्यायला.
पाऊस पडलाय रात्रभर चांगला. सकाळी सकाळी पण पडत होता. डोंगर मस्त धुक्यामध्ये झाकून गेले. मम्मीने इथे आता इथे साड्यांचा पसारा काढलेला आहे. तुला कोणती साडी नेसायची सित्तो? ही सित्तोला बसेल?
साडी नाही,
शेला शेला
तसंच आहे.
लग्नाचा शेला आमचा.
अरे वा. हाय,
आज काय मेनू आहे?
तुमची आवडती अंड्याची भाजी.
अंड्याचे काप. हे काय?
हे वाटण केलंय, कच्चा मसाला जो बनवतो आपण नेहमी तोच.
ते ह्याच्या अंडा मसाला बनवते. ओके.
नवऱ्याची फरमाईश.
हे अंड सोल्याची काय तुमच्याकडे काय ट्रिक असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अंडी भरपूर वाया जातात.
कशाची ट्रिक?
ते तुकडे तुकडे निघतात ना, किती अंडी वाया जातात.
नाही, ट्रिक काय? अरे हे गरम आहे आता. हे मी जरा थंड होऊन दिलं असतं ना, आणि थंड पाण्यामध्ये टाकून दिलं असतं झालं असतं. आता भरपूर घाई आहे, आवरायचं सगळं आणि निघायचं आहे आम्हाला. एक तर पाऊस मध्ये मध्ये येतोय. आता पावसाळा चालू झाला की असंच असतं. आम्हाला जेव्हा बाहेर जायचं असतं तेव्हा पाऊस असतो बरोबर, आणि संडेला पण पाऊस असतो बरोबर. माणसाने निघायचं कधी बाहेर मग. अभी तो पार्टी सुरू हुई है. तशी चालू झाला पावसाळा.
मस्त अंडा मसाला ग्रेव्ही.
कांदा हवा ना तुम्हाला?
या जेवायला. मस्त अंडा मसाला आहे, चपाती, कांदा. या जेवायला.
या जेवायला सर्वांनी.
जेवण करून सर्व आवरून आम्ही आलेलो आहोत बाहेर भांडूपला. श्रीमती mehandi कोन, ओरिजिनल श्रीमती mehandi कोन इथे मिळतात. हेच ते शॉप आहे. ह्याची डिटेल शॉर्ट मी ऑलरेडी यूट्यूबवरती टाकलेली आहे, इंस्टाग्रामवरती पण टाकलेली आहे, तर तुम्ही चेक करू शकता. ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहून टाकेल मी. तर तुम्ही इथे या, शॉप खूप मस्त आहे. शॉपमध्ये hair accessories, clip, beauty products आणि नॅचरल प्रोडक्ट्स पण बरेच आहेत. आणि ओरिजिनल श्रीमती mehandi कोन तर इथे मिळतोच. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा या शॉपला. भांडूप वेस्टलाच तुम्ही स्टेशनच्या बाहेर पडलात ना की 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. ॲड्रेस मी देईनच डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्की चेक करा आणि नक्की जावा इथे. भांडूपच्या स्टेशन रोडला पण बरंच मोठं मार्केट आहे. इथे बऱ्याच लहानपणीच्या आठवणी आहेत. आईदादांसोबत यायचो आम्ही इथे आणि आमच्या ज्वेलर्सचं शॉप पण इथेच होतं, तर वरचेवर येत असायचो आम्ही इथे लहानपणी. आणि इथून स्टेशनच्या इथूनच थोडं पुढे आलं की सौराष्ट्र म्हणून आहे, तिकडचं श्रीखंड आणायचे दादा, तर ते खूप आवडतं श्रीखंड तिकडचं मला. तर आता भांडूपवरून आम्ही जायला निघतो ठाण्याला. ठाण्याला काही शॉपिंग करायची आहे. तर इथलं भांडूपमध्ये तर फक्त हे कोनसाठीच आलेलो मेन. तर आता इथून ठाण्याला जातोय आम्ही. तर रविवार म्हटलं की Thane काय, भांडूप काय, मुलुंड काय, सगळीकडे गर्दी असते शॉपिंगसाठी. आणि ठाण्याला तर जबरदस्त गर्दी होती.
बापरे, गर्दी. संडे ना आज.
रेनकोट दाखव. चांदीची पॅन्ट उद्या बघायची असेल तर
हा, इथे भेटेल बाळा, है ना?
कुठे?
बघूया का? आता गावी पण जायचंय ना.
Thane वेस्टला स्टेशन रोडला चेंदणी नाक्याच्या इथे handloom housw म्हणून एक शॉप आहे, म्हणजे भरपूर मोठं शॉप आहे. तिथे कर्टन्स वगैरे सगळं मिळतं आणि मानपानासाठी टॉवेल, टोपी, आर्टिफिशियल ग्रास वगैरे त्याचं भरपूर मोठं शॉप आहे ते. तर तिथेच चाललो आहे आम्ही, मानपानासाठी टॉवेल टोपी घ्यायच्या आहेत, त्यामुळे तिथे चाललो आहे.
थोडंसं आतमध्ये आहे, पण तुम्ही गुगल सर्च केलं किंवा मी ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. बाकीच्या गोष्टी पण तिथे बऱ्याच मिळतात. तर आम्ही मेनली टॉवेल टोपी घेण्यासाठी आलो होतो. जास्त टॉवेल टोपी घ्यायच्या होत्या, त्यामुळे मोठ्या शॉपमधून घेत आहे. आणि इथे क्वालिटी प्रोडक्ट्स मिळतात, चांगल्या क्वालिटीचे म्हणजे प्रोडक्ट्स सगळे मिळतात. आणि मानपानासाठी आपण ज्या गोष्टी देतो तो चांगल्या क्वालिटीच्या असाव्यात असं मला वाटतं, त्यामुळे आम्ही इथून घेत आहोत. तर मानपानासाठी टॉवेल टोपी आम्ही इथून घेतल्या. एकदम छान क्वालिटी आहे टॉवेल टोपी दोन्हींची पण. आणि मानपानासाठी ब्लाऊज पीस पण चांगल्यातले खणाचे लागत होते आम्हाला, तर ते मी वेगळ्या शॉपमधून घेतले. तर तिथे काही शूट करता नाही आलं मला आणि विसरूनच गेले मी शूट करायचं पण. तर ते घेऊन निघालो आम्ही. आता खंडोबा मंदिरच्या इथे आलो आहे. ठाण्यामध्ये जे कोणी राहत असेल त्यांना ठाण्याचं खंडोबा मंदिर माहीतच असेल. फुल मार्केटच्या इथून पुढे गेल्यानंतर लागतं ते. मागे बरेच दिवस त्याचं काम चालू होतं खंडोबा मंदिराचं, तर आता ते झालंय पूर्ण आणि मे महिन्यामध्येच त्याचं म्हणजे उद्घाटन झालंय परत आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते. खूप सुंदर मस्त मंदिर एकदम बांधलेलं आहे. तर मंदिराच्या इथून चाललो होतो तर म्हटलं दर्शन करून जावं आणि नवीन मंदिर कसं बांधलं ते बघावं, म्हणून आम्ही मंदिरामध्ये आतमध्ये आलो दर्शन घ्यायला. तर तुम्ही सुद्धा दर्शन घेऊ शकता. बोला येळकोट येळकोट जय मल्हार. सुंदर अशी मूर्ती आहे जय मल्हारची. झुंबर वगैरे लावलेला आहे छान. मंदिराची लाइटिंग वगैरे खूप सुंदर केलेली आहे. आणि हे पिलर वगैरे पण तुम्ही बघू शकता, खूप छान केलंय काम. इथे मंदिराचे जे गुरव आहेत ते कावीळ उतरण्यासाठी औषध वगैरे पण देतात. म्हणजे लहानपणापासून बघते मी हे मंदिर. दादा आमचे येत असतात इथे वरच्यावर. आणि इथे गोंधळी पण असतात, तर म्हणजे लग्न कार्यामध्ये गोंधळी लागतातच. तर कोणाला हवं असेल तर तुम्ही ते कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आम्ही ठाणे मार्केटच्या इथे आलोय. इथे मिरच्या वगैरे सगळं होलसेल रेटने मिळतं. पुढे भरपूर मोठं मार्केट आहे.
आओ हिंग द्या ना खडा. हा दोन घेऊ.
तो आप लेके जाओगे यहाँ के बाद छोटा पड़ गया तो काट के दूंगा।
दादा ही पिशवी कशी आहे? ही पिशवी कशी आहे?
20 रुपये का है, 20 रुपया।
किती?
तर इथे मार्केटमध्येच पवन ट्रेडिंग म्हणून एक शॉप आहे. तर तिथे बऱ्याचशा लागणाऱ्या गोष्टी मिळत होत्या, म्हणजे पेपर डिश वगैरे, परत थर्माकोलचे नावं लग्नामध्ये बारशामध्ये वगैरे लागतात आपल्याला ते, कॅरी बॅग्स वेगवेगळ्या आणि थर्माकोलच्या बाकीच्या वस्तू पण, सजावटीच्या वस्तू पण बऱ्याच काय काय होतं.
ठाणा स्टेशन वेस्टला सरळ सरळ आपण एंडपर्यंत चालत गेलो की एक मंदिर लागतं. तर कोणतं मंदिर आहे मला आठवत नाही आहे, पण त्याच्या बाजूलाच हे एक असं छोटंसं शॉप आहे. इथे ज्वेलरी वगैरे, बांगड्या वगैरे सगळं मिळतं. तर तिथून मला फेस पॅक घ्यायचं होतं, तर ते घेतलं आणि नंतर मग आम्ही तलावपाळीच्या रोडच्या इथून घरी जायला निघालो.
शानू, शानू, शानू आलाय झोपायला. बाहेर आलं की झोपा काढतो.
तर आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.